प्रकल्पासाठी, रस्त्यासाठी एक जलसमाधी झालेली आहे, त्यासाठी आपण काहीतरी मदत किंवा
हा, तर आता जे महादू काय नाव होतं?
विनोद पवार.
विनोद पवार.
विनोद पवार. विनोद पवार.
हा, विनोद पवार जे आहे ते विनोद पवार या जळगाव जामोद या मतदारसंघातले तालुक्यातले होते आणि नदीच्या काठेवर त्या ठिकाणी रोडसाठी आंदोलन सुरू होतं आणि अचानक त्यांनी त्याच्यामध्ये उडी मारली आणि ते त्यांनी जलसमाधी घेतली आणि त्यामुळं आता त्यांची अडचण त्यांच्या कुटुंबाची झालेली आहे. त्यांची पत्नी, त्यांची आई, त्यांची मुलगी, मुलगा ते मला भेटले आता आणि मी ताबडतोब कलेक्टरना फोन लावला. त्यानंतर जिल्हा परिषद आपले PWच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. तर सध्या त्यांना तात्पुरती नेमणूक त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना परमनंट करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवण्यासाठी संजय कुटे हे सुद्धा इथले आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, ते प्रयत्न करतील, मी प्रयत्न करणार आहे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
साहेब, दलित पक्ष.